मराठा आरक्षण आंदोलनाच्या संघर्षाला पुन्हा सुरुवात झालेली आहे. मराठा योद्धे मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले आहेत. आपण थेट त्यांच्याशी बोलूयात. शेवटी चौथ्यांदा इथं येऊन तुम्हाला उपोषण करण्याची वेळ आली.
सरकारला तेच अपेक्षित होतं. षडयंत्र करायला त्यांना वेळ पाहिजे होता. मी उपोषणाला बसलं की षडयंत्र सुरू करायचे, पुन्हा एकदा पहिल्यांदा कायदेशीर बसलेलो होतो तरी मोडायचं, हल्ले करायचे, हे डाव त्यांना साधायचा होता. मी बसलोय, मला काय आता कधीतरी मी समाजाला अर्पण केलेलं जीवन आहे ते कधीतरी सरकारला माझा जीव घ्यायचाच आहे, त्याच्यामुळे मी बलिदान द्यायला तयार आहे. बसलोय, पण आरक्षण घेतल्याशिवाय मी काही इमानदारी ऐकू शकत नाही गाड्या. हा,
ही वेळ का आली असं तुम्हाला वाटतं?
काय झालंय सरकारला मराठ्यांविषयी हेच कळायला तयार नाही. काय द्वेष आहे एवढा हेच कळायला तयार नाही. काय तुमचं मराठ्यांनी घोडं मारलेलं आहे हेच कळायला तयार नाही आम्हाला. पण आता मात्र आम्ही एक आहेत आणि ते सिद्धही झालंय. सभेतून झालं, एकजुटीतून झालं, गोरगरिबाच्या एकजुटीच्या मतातून बी झालं. आता मात्र एक, आता जिंकू आम्ही.
यापूर्वी 3 उपोषण, एक मुंबईचा प्रवास असं करताना तुम्हाला सुरुवातीपासून विरोध झाला नव्हता, तुम्हाला अडवलं. तुमच्या उपोषणामध्ये मध्ये सरकारने प्रयत्न बरेच केले असं तुम्ही सातत्यानं समोर सांगितलेलं होतं. पण आता उपोषण सुरू करण्या अगोदरच विरोध सुरू झाला. जिथं उपोषण करताय त्या अंतरवालीपासून सुरू झाला,
नाही नाही, काय आहे, तुम्हाला ऐकायला नाही मिळालं किंवा तुम्ही त्यावेळेस तसं दोन भाग त्याचे केले नाही त्यावेळेस. आता इथं उपोषण सुरू होतं त्यावेळेस हल्ला झाला, म्हणजे त्याला विरोधच म्हणतात. त्याच्यानंतर त्यांनी सभा घ्यायला सुरुवात केल्या, त्या नेत्यांनी ते काढ्या त्या ओबीसीच्या, त्यांनी सभा, त्याला विरोधच म्हणतात ना, त्याला विरोधच म्हणतात. त्याच्यानंतर त्यांनी खूप खूप नाटकं केले, त्याला विरोधच म्हणतात. आता इथून 20-20 किलोमीटर 15 किलोमीटरच्या गावांनी निवेदनं दिलेत, त्याला विरोधच म्हणतात. विरोधच होता, फक्त ते तुम्ही लक्षात आणला नाही म्हणा काय म्हणा ते होतात. आणि विरोध प्रत्येकाला होत दादा.
तरी तुम्ही डगमगले नाही.
हे डगमगाला काय, मी उभं आयुष्यात समाजाला अर्पण केलं, मी मरायला तयार आहे. मी सांगताना सांगतो ना तुम्हाला बाबा, काही अडचणच नाही ना. विरोध होता, छत्रपतींना पण झाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पण झाला, अण्णाभाऊ साठेंना पण झाला, विरोध सगळ्यांना झाला, अहिल्यादेवी होळकरांना झाला, विरोध सगळ्यांना होता. असा एकही नाही की त्यांना विरोध नाही झाला. महाराणा प्रतापांना झाला. कोण नाव सांगू तुम्हाला की सगळ्यांना विरोध झाला.
विरोध होणारच.
हा सगळा विरोध होत असताना तुमच्या आंदोलनामुळं जातीवाद वाढला असं बोललं जातंय. म्हणजे अनेकांना प्रश्न पडलेला आहे की आंदोलनामुळं कुठं जातीवाद वाढतो का, यापूर्वी अनेक आंदोलनं वगैरे वगैरे झाली, त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं?
मी कुठे जातीवाद केला? आम्ही इथं बसलो, आम्हाला हाणलं, यांनीच सभा घेतल्या, मोर्चे काढले, याला जातीवाद नाही म्हणत का? हे जाऊन द्या, हे सोडून द्या. माधव पॅटर्न 20-25 वर्षापूर्वी आला, मी आणला का? मी आणला का? क्रांती मोर्चे निघाले, तुम्ही प्रति मोर्चे काढले, हां, त्याला जातीवाद नाही म्हणत का? आता तुम्ही निवेदनं दिली, त्याला जातीवाद नाही म्हणत का? मला कारण देता तुम्ही जातीय तेढ निर्माण करायला लागले, निवेदनावरचे नाव वाचा बरं. हा बघ, येणे फाकायला लागले. आणि ह्या असल्या बुळबुळ्या ह्या लोकांमुळं त्यांच्या नेत्याला भोगायची वेळ आली. आता मी सामला लय स्पष्ट बोललो, त्या बुळबुळ्या लोकांमुळं चांगल्या नेत्याला त्यांच्या भोगायची वेळ आली. हे ह्या असल्या लोकांमुळं यांच्यात माणुसकी जिवंत नाही आहे.
हे कोण कोण बुळबुळे?
बघा ना, निवेदन इथून 15 किलोमीटरवरचे, यांना काय त्रास आहे रे? निवेदन द्यायला लागले त्रास आहे, जातीय तेढ निर्माण व्हायला लागला, वाचावर त्याच्यावरचे नाव. हां, जातीवाद तुम्ही घडायला लागले की मी माझं SP साहेबांना, जालन्याच्या कलेक्टर साहेबांना सांगणं आहे, पांचाळ सरांना, की ह्या लोकांना दंगल घडून आणायची निवेदन देणाऱ्या. हो, हे आमचे लोक येणार बिचारे लांबून लांबून, ते पाहुणे असतात, तेच गाडी लावली की शे देणार लोकाला, गाडीला दगड आणणार, हेच निवेदनं देणारेच, हे आसपासच्या गावाचे लोक हेच दगड हाणणार, आमच्या लोकांना त्रास देणार, त्यांच्या दारात गाड्या लावणार स्वतःच्या ती, आणि ते स्वतःच फोडणार, मराठ्यां फोड्या म्हणणार. यांच्यावर लक्ष ठेवा, हे गावं जाणून बुजून जातीय तेढ निर्माण करणारे मी नाही, यांच्यावर लक्ष ठेवा.
तशी भीती आहे आणि त्या संदर्भात तुम्ही बोलणार आहात का SP जिल्हाधिकाऱ्यांना?
हे काय आपल्या माध्यमातूनच सांगितलंय मी त्यांना की तुम्ही लक्ष ठेवा, कारण हे लोक कोण आहेत लक्षात यायला लागले, यांना जातीय तेढ निर्माण करायचा आहे. आता बहुत काही झालं ना, आता कसं काय व्हायला लागलं?
हा झाला इथला मुद्दा. पण गेल्या काही महिन्यांमध्ये अशी चर्चा, आता बीडमध्ये तर निवडणुकीच्या माध्यमातून ते समोर आलं, त्याच्यापूर्वी काही नेत्यांनी मोठमोठ्या सभा सुद्धा घेतल्या आणि त्यावेळेस सुद्धा ते आक्रमक बोलायचे आणि तुम्ही इकडे आंदोलन सुरू केल्यानंतर त्यामुळं हा जातीवाद अधिक झाला.
नाही नाही, मी कुठं बोललो आधी, पण जाऊ दे, आता तो विषय झालेला आहे. सारखं सारखं तेच लावून धरणं चांगलं नाही. सगळ्यांचा कोणाला तरी हरावं लागतं, कोणाला तरी जिंकावं लागतं, तो विषय झाला गेलायला. आता इथून पुढं त्यांनी संबंध चांगले ठेवावेत. सामच्या माध्यमातून मी जाहीर बोलायला लागलोय, त्यांनी संबंध चांगले ठेवावेत, मराठ्याचा द्वेष करू नये.
त्यांनी संबंध म्हणजे आता त्याच्यामध्ये छगन भुजबळ आले, बरेच नेते आले, त्याच्यानंतर ह्या निवडणुकीपर्यंत
हा बघ, तुम्ही मग आहे का माझ्याकडून उकरून काढायला लागले, तुम्ही इकडचा विषय काढला होता, त्याच्याकडं काय ते.
बीडचा ते
हे बघा, त्यांना कधी विरोध केलेला नाही मराठ्यांनी, असण्याचं कारण नाही, त्यांना विरोधक मानलेलं नाही. काय चुका झाल्या असल्या तर मान्य करायच्या, जाते सलोखा ठेवायचा. हारजीत ही होतच असते, असं नाही प्रत्येक वेळेस आपल्याला टिळा लागला पाहिजे असं नाही, अशी अपेक्षा तुम्ही नाही करू शकत. हारजीत होत असती, त्यातून संबंध पुन्हा त्यांनी समाजाशी चांगले करावेत. माझ्या समाजाचा माझ्या द्वेष करू नये. मी हे त्यावेळेस भाषणातून सांगत होतो, द्वेष करू नका. हेच लोक तुमचेच आहेत, यांनी तुम्हाला 5 पिढ्या दिलंय, तुम्ही द्वेष करू नका, पुढच्या काळात करू नका, सुधारणा करा ना. याला हल्ला कर, त्याला हल्ला कर, हे बंद करा ना. त्या रायमावच्या लोकांना शिरूर तालुक्यातले मारहाण करणं, त्यांना का हे करणं, गेवराई तालुक्यातल्यांना काय करणं, तुम्ही हे केजमधल्यांना काय करणं, काय त्या माजलगावच्या कोपऱ्यात करणं, हे कशाला करताय? काही बीड तालुक्यातल्या काही गावात करणं, हे कशाला करताय तुम्ही? त्या रायमोहाला काय करायची गरज होती? म्हणजे असं. आणि त्याचबरोबर आता तो विषय नाहीच आहे, तो संपलेलाच आहे, पण तरी पण आता तुम्ही विषय काढला आणि इथून पुढं कोणत्याच मीडियात बांधव सांगतो तो काढू नका, संपला आता. पण आता एवढे वेळेस बोलतोच, मराठ्यांच्याही लोकांना सांगतो, अजिबात कोणी पडलं का हरलं का कशाला पोस्ट टाकायच्या, मला नाही आवडत ते. हां, मला ते आवडत नाही अजिबात नाही. मी कणखरे, मी स्पष्ट बोलणार, ते आपला असू नाही त्यांचा असू, मी भीडत ठेवत नाही कोणाचीच. हा, त्यांची ठेवत नाही आणि आपल्यांची बी नाही. चूक करू नका, आपले बी चूक करू नका ना, झालं गेलं सोडून द्या सगळ्यांनी.
आता हा संघर्ष टोकाचा म्हणायचा का? कारण 3 वेळा उपोषण झालं, तिकडे मुंबईला जाऊन आले, पण पदरात जे अपेक्षित होतं मराठ्यांच्या तुमच्या ते मिळालं नाही.
कोणचा
हा टोकाचा संघर्ष असेल आणि या संघर्षाची पुढची वाटचाल कशी असेल?
शांततेत टोकाचा, शांततेत टोकाचा. मी मात्र माझ्या मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय नाही हटत, नाही हटत. त्यांनी नाही दिलं मात्र विधानसभेला देणारं बनावं लागणार आहे मला मराठ्यांना आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांना 100% मला बनावं लागणार आहे आणि बनणार सुद्धा गोरगरीब.
तुम्ही एका बाजून असंही म्हणताय की 288 विधानसभा मतदारसंघामध्ये माणसं उभे करणार, म्हणजे या सरकारवर विश्वास नाही तुमचा? विधानसभेपूर्वी मराठ्यांना अपेक्षित असा आणि तुमची जी मागणी आहे ती पूर्ण होईल म्हणून?
नाही नाही, विश्वास आहे म्हणूनच बसलोत ना आम्ही. शिंदे साहेबावर विश्वास आहे, फडणवीस साहेब तरी कोणते शत्रू आहेत ते बोलल्यावर बोललेलो होतो आम्ही त्यांना. मी काय नुसता विरोध करायचा म्हणून नाही करीत. त्यांनी आमचा मार्ग काढावा हेच मराठी त्यांना डोक्यावर घेऊन नसतील. नाही काढल्यावर पर्याय काय आमच्या पुढं दुसरा? सत्तेत गोरगरिबाला घालणंच गरजेचं आहे. मराठ्यांच्या गोरगरीब, मुस्लिमांना, दलितांना, बारा बलुतेदारांना, लिंगायत समाजाला, रजपूत समाजाला, बंजारा समाजाला, ह्या गोरगरीब समाजाला सत्तेत घालावं लागेल तरच त्यांच्या जातीचे पोरं सुधारणार आहेत. मी नाही जाणार, मी गोरगरिबाला देणारं बनवणार आहे, मागणारं बस झालं आता.
आता या क्षणाला सरकार पातळीवरून काही तुम्हाला विनंती करण्यात आली किंवा सांगण्यात आली की बाबा आम्ही याचा विचार करतोय वगैरे वगैरे, सगळे सोयऱ्यांच्या संदर्भात काम करतोय, असं काही झालं का? उपोषणापूर्वी काही संवाद झालाय का?
नाही नाही नाही, बघू आले चर्चेला तर आमचे चर्चेदार खुले आहेत, आमचे चर्चेदार खुले.
Thank you. आपण बोलत राहू. उपोषण संपेपर्यंत अपेक्षा आहे की सरकारने तुमच्या मागण्या मान्य कराव्यात. पण एक गोष्ट आहे की मुख्यमंत्री असोत किंवा उपमुख्यमंत्री असोत, त्यांनी सकारात्मक मराठा समाजाच्या मागण्यांसंदर्भातला विचार करावा असं मनोज जरांगे पाटील म्हणतायत. ते काही आपले शत्रू नाहीत आणि त्यामुळं ही जी संवादाची भूमिका आहे ती दोन्हीकडून असायला पाहिजे आणि ती झाली तर मराठ्यांना न्याय मिळेल अशी एक अपेक्षा आहे. मोहम्मद इरफानचा माधव सावरगावे, saam TV, Chhatrapati Sambhajinagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.